या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087.
29 डिसेंबर रोजी सोलापुरात राज्यस्तरीय पद्मशाली वधूवर मेळाव्याचे आयोजन. जनदर्पण न्यूज चॅनल संचलित श्री व्यंकटेश्वर पद्मावती मॅरेज ब्युरो सोलापूरच्या वतीने येत्या 29 डिसेंबरला सोलापुरात राज्यस्तरीय पद्मशाली वधूवर मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. आजच्या धकाधकीच्या जीवनात विवाह सोहळा हा फार मोठा सामाजिक समस्या बनला जात आहे. आजच्या धकाधकीच्या धावपळीच्या युगात स्वतःचे अस्तित्व निर्माण करण्यासाठी तरुण तरुणीकडून ऐन तारुण्यात स्वतःच्या आयुष्याकडे लक्ष नसते. शिक्षण, नोकरी, घर आदी मूलभूत गरजा पूर्ण झाल्यानंतरच लग्नाचा विषय मुलांच्या मनात येतो, तर मुली शिक्षणानंतर स्वतःच्या पायावर उभं राहून आपल्या आईवडिलांना आधार बनण्याचे स्वप्न बाळगल्याने लग्नाचं वय आलेलं असतानाही मुली व त्यांचे पालक लग्नाकडे लक्ष देत नाहीत. त्याचं वय लग्नाचं जात आहे हे त्यांना माहीत असूनही दुर्लक्ष केल्याने आता वधूवरांना योग्य स्थळ मिळणे जिकरीचे बनले आहे. हल्ली वधूवर पालकांच्या इच्छा पूर्ण होत नसल्याने म्हणावा तसा प्रतिसाद दोघांकडूनही मिळताना दिसत नाही. यावर उपाय म्हणून काळ आणि वेळ वाचवा आणि आपल्या इच्छित आणि योग्य उपवर वधूवर वरांना सुयोग्य स्थळ भेटावा यासाठी सोलापूर येथे 29 डिसेंबर रोजी राज्यस्तरीय पद्मशाली वधूवर मेळाव्याचे आयोजन करण्यात आल्याची माहिती व्यंकटेश दोंता यांनी दिली आहे. या वधूवर मेळाव्यासाठी राज्यभरातील पद्मशाली समाजातील इच्छुक वधूवरांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावेत. राज्यातून जवळपास 180 वधूवरांनी नाव नोंदणी केली आहे. या मेळाव्यात सहभागी होणाऱ्या उपवधूसाठी 200 रुपये नोंदणी शुल्क तर उपवरांसाठी 300 रुपये नोंदणी शुल्क आकारले जात आहे. या नोंदणी केलेल्या उपवधू व वर आणि त्यांच्या आईवडिलांना मोफत एंट्री व भोजनाची सोय करण्यात आल्याची माहिती संयोजन समितीच्या वतीने देण्यात आली आहे. या कार्यक्रमासाठी व्यंकटेश दोंता, दिगंबर इप्पनपल्ली यांच्यासह मॅरेज ब्युरोचे रमेश अन्नलदास, मुरलीधारा सौ जयश्री श्रीनिवास सामल, श्रीनिवास सामल, भास्कर अल्ली, सागर इप्पलपल्ली, योगीनाथ स्वामी, डॉक्टर विश्वनाथ आडम, दयानंद अल्लोळी, रक्षंदा स्वामी, श्रुती बोगा, आशिष भुदत आदींनी परिश्रम घेत आहेत.
नमस्कार. जनदर्पण न्यूज चॅनल संचलित व्यंकटेश्वर पद्मावती मॅरेज ब्युरोच्या वतीनं येत्या 29 तारखेला अक्कलकोट रोड, गांधीनगर येथे अक्षय ग्रँड येथे राज्यस्तरीय पद्मशाली वधूवर मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. या मेळाव्यासाठी राज्यभरातून आत्तापर्यंत 180 वधूवरांनी आपले नाव नोंदणी केलेली आहे. या वधूवर मेळाव्यासाठी सोलापुरातील काही मान्यवरांना आम्ही आमंत्रित केलेले आहे. त्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम आम्ही कार्यक्रम करत आहोत. या कार्यक्रमासाठी जवळपास 1000 व्यक्तींची भोजनाची व्यवस्था केलेली आहे. यासाठी ज्या दानशूरांनी या कार्यक्रमात सहभागी व्हायचं आहे त्यांनी आमच्याशी संपर्क साधून यामध्ये सहभाग नोंद करू शकता. या व्यतिरिक्तही ज्या वधूवरांना या ठिकाणी सहभागी व्हायचं आहे त्यांनी कार्यक्रमास्थळी स्वतंत्र यंत्रणेमार्फत नाव नोंदणी करून त्यांना यामध्ये सहभाग होता येईल. फक्त त्यांचं नाव या पुस्तक जे आम्ही स्मरणिका काढणार आहे त्यामध्ये समाविष्ट होणार नाही, तेवढं आमचे. धन्यवाद.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad CC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. G2K mobile and electronics, आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टी ब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजे 70 फूट रोड येथील G2K mobile and electronics. आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध. सोबतच 22 महिन्यापर्यंत warranty. Samsung, Vivo, Oppo, Motorola, Redmi, Realme, iPhone, OnePlus, Nokia, Saregama Carvaan असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध. हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच फक्त आणि फक्त G2K mobile. येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध, तेही फक्त 0% व्याज, सर्व कमीत कमी हप्ता. ॲक्सेसरीजवर 70% पर्यंत डिस्काउंट आणि 12 महिने कॅशबॅक, अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफरही. प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तूही. पत्ता G2K mobile, 70 foot road, भाजी मार्केट, लक्ष्मी कॅन्टीनच्या बाजूला, सोलापूर. नंबर 9960347123 किंवा 81.